दही आपण सर्वजण खातो, त्याविषयी काही प्रश्न उत्तरे. उन्हाळ्यामध्ये दही खाणे चांगले आहे का? दही हे कमी कॅलरी असले तरी उत्तम पौष्टिक मूल्य देखील देते. एखाद्याच्या उन्हाळ्याच्या आहारामध्ये दही समाविष्ट करणे हे एक उत्तम अन्न आहे, कारण दही रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास, पचनाचे आरोग्य सुधारण्यास, वजन कमी करण्यास मदत करते. दुसरं म्हणजे दही कधी खाऊ नये. रात्रीचे दही खाणे टाळा. डॉक्टरांनी सांगितले की दही रात्री कधीही खाऊ नये, त्यामुळे कफाची समस्या वाढू शकते. याशिवाय दररोज दही सेवन करू नये. फक्त ताक रोज सेवन केले जाऊ शकते, ज्यामध्ये रॉक मीठ म्हणजेच जाडे मीठ, काळी मिरी आणि जिरे यांसारखे मसाले मिसळले जाऊ शकतात. रात्रीचे दही का खाऊ नये? जर तुम्हाला पचनाशी संबंधित समस्या असतील तर रात्री दही खाल्ल्याने अस्वस्थता किंवा अपचन होऊ शकते. याचे कारण असे की दही हे चरबी आणि प्रथिनांनी समृद्ध असलेले दुग्धजन्य पदार्थ आहे, जे दिवसाच्या यावेळी पचणे कठीण होऊ शकते. दिवसाचे म्हणजे रात्रीच्या यावेळी पचणे कठीण होऊ शकते, जेव्हा तुमची चयापचय देखील कमी असू शकते. पुढचा प्रश्न असा की दही गरम केल्यास काय होईल? दही शिजवल्याने किंवा गरम केल्याने त्यातील प्रथिने कमी होऊ शकतात. याचा अर्थ असा की प्रथिनांची रचना बदलते, त्यामुळे दह्याचे पौष्टिक मूल्य, पोत आणि सातत्य यामध्ये बदल होऊ शकतो. पुढचा प्रश्न, दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असते का? मानवी आतडे मायक्रोबायोटा पौष्टिक प्रक्रियांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. प्रोबायोटिक्सच्या संकल्पनेमुळे दही आणि दह्यासारख्या प्रोबायोटिक सूक्ष्मजंतू असलेल्या खाद्यपदार्थांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. घरी तयार केलेले दही दक्षिण भारतातील बहुतेक लोक घरांमध्ये दररोज वापरले जाते किंवा सेवन केले जाते. आपण मासे आणि दही एकत्र खाऊ शकतो का? मासे आणि दही. उच्च प्रथिने सामग्रीमुळे माशांसह दही एकत्र न करण्याचा सल्ला दिला जातो, कारण यामुळे पचनाशी संबंधित समस्या आणि गॅस्ट्रोइंटेस्टाइनल अस्वस्थता होऊ शकते. त्यामुळे दही आणि मासे एकत्र खाऊ नये. दही हे सुपरफूड आहे का? शेवटी दही हे एक सुपरफूड आहे, जे रोगप्रतिकारक शक्तीला समर्थन देण्यापासून आणि निरोगी पचनाला चालना देण्यापासून ते मजबूत हाडे करण्यापर्यंत आणि वजन व्यवस्थापनात मदत करणारे तसेच अनेक प्रकारचे आरोग्यासाठी फायदे असणारे अन्न आहे. नियमितपणे आपल्या आहारामध्ये दही समाविष्ट करणे हे आपले संपूर्ण आरोग्य सुधारण्यासाठी एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे.
पुढचा प्रश्न असा की कालबाह्य झालेले दही खाल्ल्यास काय होईल, म्हणजेच जुने दही खाल्ल्यास काय होईल? खराब झालेले दही तुलनेने निरुपद्रवी असू शकते. आंबट, चवीला आंबट असते, कारण त्यामधील चांगले बॅक्टेरिया हळूहळू लॅक्टिक ॲसिडमध्ये लॅक्टोज आंबवण्यास सुरू ठेवतात. पण खराब झाल्यामुळे दही खाण्यास असुरक्षित देखील होऊ शकते. जर हानिकारक सूक्ष्मजंतू दह्यामध्ये हळूहळू वाढू शकतात, ते खाल्ल्यास आपल्याला अनेक आजार होऊ शकतात. मीठ टाकलेले दही हानिकारक आहे का? रात्रीचे दही खाणे अवश्य टाळावे आणि मीठ मिसळू नये असा आयुर्वेदामध्ये सल्ला दिलेला आहे. मीठ आणि दही एकत्र घेतल्यास केस अकाली पांढरे होणे, त्वचेवर पिंपल्स आणि केस गळणे यांसारख्या आरोग्याच्या विविध समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे दही आणि मीठ एकत्र खाऊ नये. दह्यासोबत मासे खाऊ शकतात का? दही आणि मासे यांचे मिश्रण देखील आपल्या आरोग्यास हानी पोहोचवते. यामुळे अपचन तसेच गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. परिणामी दही खाताना त्याचवेळी मासे खाणे अवश्य टाळावे. तसेच दह्याबरोबर मांसाहार देखील टाळावा. दही आतड्याच्या आरोग्यासाठी चांगले आहे का? दही आतड्यासंबंधीच्या क्रियाकलापांना गती देते, जे न पचलेले अन्न आणि आतड्यांवरील अस्तरांवर अडकलेले विषारी पदार्थ साफ करते. अशा प्रकारे दही हे जेवणाच्या पथ्यामध्ये एक चांगले जोड आहे, जे पोटातील संक्रमण दूर ठेवते आणि आतड्यांचे आरोग्य सुधारते. पचनसंस्था निरोगी करते आणि कार्यक्षम राहण्यासाठी दही अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही उपचार करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा.